लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में.
2 मिनिटं.
झालेल्या नाणेफेकमध्ये मला वाटतं टॉस औंधनं जिंकले.
लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में.
2 मिनिटं.
झालेल्या नाणेफेकमध्ये मला वाटतं टॉस औंधनं जिंकले.
लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में। लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में।
सर, शूटिंग चालू केली वे.
17 वर्ष मुले, 17 वर्ष मुली अशा तालुकास्तरीय क्रिकेट स्पर्धा श्री श्री विद्यालय व राजा भगवंतराव ज्युनियर कॉलेजच्या औंध जिमखाना येथे अतिशय उत्तम खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी पार पडल्या. या स्पर्धेतील अंतिम सामना या ठिकाणी आता थोड्याच वेळात सुरू होणार आहे. या अंतिम सामन्याचा टॉस टाकण्यासाठी आमच्या राजा भगवंतराव ज्युनियर कॉलेजचे आमचे आदरणीय प्राचार्य सन्मान्य श्री घाडगे सर, त्याचबरोबर माझे ज्येष्ठ बंधू सन्मान्य श्री विजय निकम सर, या ठिकाणी उपस्थित असणारे भारतमाता मायणीच्या विद्यालयाचे आमचे सुतार sir, Lohar sir, Pawar sir, आमचे गायकवाड सर, त्याचबरोबर या स्पर्धेचे संयोजक असणारे सन्मान्य CR Jadhav sir आणि त्यांच्याबरोबर असणारे आकाश पवार सर, याबरोबर आमचे गायकवाड सर, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा अंतिम सामन्याचा टॉस टाकण्यासाठी मी आमच्या सातारा जिल्हा ज्युनियर कॉलेज टीचर असोसिएशनचे सन्मान्य अध्यक्ष आणि कोल्हापूर विभागीय ज्युनियर कॉलेज इंग्लिश टीचरचे अतिशय धडाडीचे आमचे मार्गदर्शक मित्र सन्माननीय जाधव सर, छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा हे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सन्माननीय प्राचार्य निकम सर आणि जाधव सरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपल्या तिघांच्या उपस्थितीमध्ये शेवटचा जो अंतिम सामना 17 वर्ष मुलांचा या ठिकाणी सुरू होतोय, त्या अंतिम सामन्याची नाणेफेक करण्यासाठी आपण या ठिकाणी जायचं आहे. सन्माननीय प्राचार्य जाधव सर आणि निकम सर, दोन्ही कॅप्टननी कृपया पुढे यायचं आहे आणि बाकीच्या खेळाडूंनी त्यांना अगोदर टाळ्या वाजवून शुभेच्छा द्यायच्या आहेत. या ठिकाणी शेवटच्या सामन्याची नाणेफेक या ठिकाणी होते.
थांब की, थांबा थांबा थांबा, जवळ जा जवळ.
ही नाणेफेक करतायत आमचे मित्र सन्मान्य जाधव सर, छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा हे या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. आपण त्यांच्या उपस्थितीमध्ये ही नाणेफेक करतोय. मी जाधव सरांना विनंती करतो या दोन्ही कॅप्टनना शुभेच्छा द्याव्यात आणि त्यानंतर नाणेफेक करावी.
छापा छापा, 2 मिनिटात.
झालेल्या नाणेफेकमध्ये मला वाटतं टॉस औंधनं जिंकलेला आहे आणि कॅप्टन चर्चा करून या ठिकाणी निर्णय घेत आहेत. त्यांचा निर्णय 2 सेकंदामध्ये आपल्याला अपेक्षित आहे.
2 मिनिटं डिसाईड कर.
नाणेफेकमध्ये या ठिकाणी बॉल फर्स्ट या ठिकाणी घेतलेला आणि फलंदाजीसाठी आता मायणी संघाने तयार राहायचं आहे. दोन्ही संघांना शुभेच्छा. या अंतिम सामन्याला आपण या ठिकाणी लगेच सुरुवात करू.
फोन करून काय म्हणते बघून सांग ना.